The news line, अचूक वेधक.
छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर झाडझुडपं वाढलेली असून त्यामुळे परिसरात लहान मोठ्या वन्य प्राण्यांचा वावर असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. विशेषतः पावसाळ्यात असे प्राणी सुरक्षित आश्रयाच्या शोधात बाहेर पडतात. यामुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता आणि चिंता वाढली आहे. नगरपालिकेकडून अनेक दिवसांपासून या झाडाझुडपांची सफाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे स्टेडियममध्ये येणाऱ्या लहान मुलांना, अकॅडमीच्या खेळाडूंना आणि सकाळी व्यायामासाठी येणाऱ्या वयोवृद्ध नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर स्टेडियम परिसरात अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून त्यामध्ये पावसाचे पाणी साचले आहे. या खड्ड्याच्या आजूबाजूने लहान मुले खेळत असल्याने त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. स्टेडियममध्ये चिखल साचत असल्याने अनेक खेळाडू मैदानांच्या बाहेर बाजूस सराव करत असतात, मात्र तेथेही वाढलेल्या झाडाझुडपामुळे अडथळा निर्माण होत आहे. याच पार्श्वभूमीवर नगरपालिका प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन स्टेडियम परिसराची साफसफाई करावी, खड्डे बुजवावेत आणि नियमित देखभाल करावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे. The news लाईनसाठी अमोल टकलेसह प्रमोद तोडकर, कराड.
The news line, अचूक वेधक.